या Ahilyanagar शहरामध्ये जो कल्याण हायवे आहे, त्या कल्याण महामार्गावर गेले 2 वर्षापासून पुलाचं काम चालू आहे. ज्या भागातून सीना नदी जाते त्या सीना नदीला पूर आल्यावर दरवर्षी या इथली नागरिकांचे हाल होतात. आज अवकाळी पावसामुळे मोठा पूर या नदीला आलाय. तो पूर आल्यामुळं जीव धोक्यात घालून लोकांना या मार्गावरून वाहतूक करावी लागते, कारण की दुसरा मार्ग या ठिकाणी यायला नाहीये. आणि आज जर पाहिलं तर अशी परिस्थिती असताना आपत्ती व्यवस्थापन म्हणून कोणीही जिल्हा अधिकारी कार्यालयाचा नागरिक कोणी नाही किंवा महानगरपालिकेचा कोणी कर्मचारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. आज 2 वर्षापासून जर पाहिलं तर या पुलाचं काम चालू आहे. ज्या मोठ्या घोषणा करतात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, यांचाच हा महामार्ग आहे आणि तो महामार्ग आज 2 वर्षापासून पूर्ण नाही. लोकांचा जीव धोक्यात घालण्याचं काम हे केंद्र सरकार करते, राज्य सरकार करते, त्याचबरोबर महानगरपालिका करते. या अशा गोष्टीमुळे लोकांचे इतके हाल होत आहेत की लोकांना अक्षरशः सकाळपासनं पहाटे 4 पासनं लोकांना या रस्त्यावरनं जाताही येईना आणि येताही येईना. 2 वर्षापासून रखडलेलं काम पुलाचं हे मार्गी लागाना. त्याच्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर पाऊल उचलून कुठंतरी लोकांचे हाल होणार नाही याची काळजी घ्यावी.